नमस्कार मित्रांनो, महत्त्वाची बातमी आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भातली बातमी आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबाबत सर्वात महत्त्वाची बातमी सध्या समोर येते ती म्हणजे लाडकी बहीण योजनेतल्या लाभार्थ्यांना पैसे मिळणार नाहीत, अशा चर्चा सोशल मीडियावरती पाहायला मिळत आहेत. लाडकी बहीण योजनेच्या अर्जाची पडताळणी होईल, लाखो महिलांचे अर्ज बाद होतील, असे अनेक चर्चा रंगत आहेत. मात्र याच वेळी माजी महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी एक महत्त्वाची माहिती दिली आहे. आदिती तटकरे यांनी एक पत्रक काढत लाडकी बहीण योजनेबाबत सर्वांच्या सर्व अफवांचं खंडन केलंय. राज्याच्या महिला आणि बालकल्याण विभागाचं या योजनेबाबतचे संभ्रम दूर करणारे एक पत्रकच सध्या प्रसिद्ध करण्यात आलंय. तर लाडकी बहीण योजनेचे कुठलेच निकष बदलण्यात आलेले नाहीयेत, असे स्पष्टीकरण आदिती तटकरेंनी दिलंय. त्यांनी नेमकं काय स्पष्टीकरण दिलंय ते आपण पाहू. योजनेच्या निकषामध्ये कोणताही बदल झालेला नाही. लाडकी बहीण योजनेच्या अटी शर्तीमध्ये बदल नाहीत. लोकप्रतिनिधी म्हणून मी स्वतः जातीने लक्ष ठेवून आहे, असेही त्या म्हणाल्या. कोणत्याही अपप्रचाराला कोणीही बळी पडू नये, असे आवाहनही त्यांनी केलंय.